नमस्कार मित्रांनो, मी VIJAY MANDLIK आपल्या सेवेत एक नवीन यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे. तुम्ही या चॅनलवर ज्याप्रमाणे माझ्या सर्व गाण्याला प्रतिसाद देत आहात, तशाच पद्धतीने तशाच प्रकारे माझ्या नवीन चॅनलवर sargam banjo raimoha या चॅनलवर भरभरून प्रतिसाद द्या. सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कारण sargam banjo raimoha या चॅनलवर मी बँजोची सर्व गाणे चांगल्या क्वालिटीचे सोडणार आहे आणि सोडत आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वांना एकदा कळकळीची विनंती आहे की आपण sargam banjo raimoha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण मी ज्या ज्या वेळेस माझे नवीन गाणी यूट्यूबवर अपलोड करील, त्या चॅनलवर अपलोड करील, त्यावेळेस त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. म्हणून सर्वांनी सहकार्य करा. धन्यवाद.